कोळगाव येथील दोन सुपुत्र प्रदीर्घकाळ देशसेवा करून निवृत्त. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथील अण्णासाहेब विठ्ठल मोहारे वयवर्ष 26 व संजय गोपाळ लगड वयवर्ष 28 हे देशसेवा करून निवृत्त झाले. दोघे पण सुभेदार या पदावर कार्यरत होते. कोळगाव फाट्यावर दोन्ही जवान येताच ग्रामस्थांनी ढोलताशांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. गावचे ग्रामदैवत आई कोळाई देवीचे ग्रामस्थांसह दोन्ही जवानांनी दर्शन घेतले. यानंतर कारगिल युद्धात शहीद झालेल्या स्मारकासमोर नतमस्तक झाले. गावातील आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने त्यांचा सन्मान आयोजित करण्यात आला होता. यावेळी मेजर गणपतरावजी नलगे, विश्वास लगड, बापूराव विटेकर, शहाजी इतापे, गोडसे मेजर, अशोकजी जगताप मेजर या माजी सैनिकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कोळगाव या ठिकाणी आपल्या कोळगावचे सुपुत्र आदरणीय सुभेदार संजय लगड मेजर, नायब सुभेदार अण्णासाहेब मोहरे मेजर आणि मोहरे मेजर यांचे दोन सहकारी मित्र काळे मेजर आणि आणखी एक त्यांचे मित्र आणि अस्वले मेजर आणि लगड मेजर, जवळपास 14 जणांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी कोळगाव ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित केलेला आहे. खरं तर आज सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा चौघांचाही आपण नागरी सत्कार गावच्या वतीने या ठिकाणी केलेला आहे आणि निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे की आज आमच्या गावचे सुपुत्र एक चांगली देशसेवा संपूर्ण करून आज या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहे. आज त्यांना गावामध्ये त्यांचं स्वागत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी गावच्या वतीने शुभेच्छा दिल्यात आणि निश्चितपणे कोळगाव हे सैनिकांचं गाव आहे आणि आज माजी सैनिक म्हणून ते या ठिकाणी झालेले आहेत आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
यानंतर उघड्या व्हॅनमधून मिरवणूक ग्रामपंचायत समोरील चावडीत आली. ग्रामपंचायतीच्या वतीने देखील सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कोळगावचे लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड यांनी जवानांच्यासह त्यांच्या आईवडिलांचा फेटा बांधून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी जवानांनी सैन्यांमध्ये ते देशसेवा करताना आलेले अनुभव कथन केले व पुढील आयुष्य पण समाजकार्यासाठी वाहून घेण्याची ग्वाही दिली.
करतो की यांनी आज ह्या ठिकाणी आमचा जो सत्कार समारंभ घेतला त्याबद्दल मी हमेशा सगळ्यांचं ऋणी राहील. आणि अशीच परंपरा जी गावाला आपल्याला लाभलेली आहे, जशी सैनिक परंपरा आहे तशीच माझ्या घरामध्ये पण एक परंपरा होती. आजोबा, चुलते बंधू, आमच्या वाडीतील इतर काही जवान, त्याच पद्धतीने आम्ही पण त्याच लाईनीमध्ये गेलो आणि तेच स्वप्न वर्षी बाळगून गेले 26 वर्ष ह्या देशसेवेमध्ये रमलो. त्यासाठी खूप काही कष्ट पण झेलावे लागले, सगळ्या काही गोष्टींचे अनुभव आले आणि सुखरूप मायदेशी परतल्याबद्दल अभिमान तर आहेच, आनंद आहे. आई कोळाई देवीच्या चरणी आशीर्वादाने, आई वडिलांच्या आशीर्वादाने आज सुखरूप तुमच्यामध्ये परत आलोय. पुन्हा एकदा आता समाजसेवा करण्याची संधी तुम्ही द्या आणि तशी इच्छा आहे, करेन पण. आणि ह्या सगळ्या काही गोष्टीबद्दल मी पुन्हा सगळ्यांच्या सगळ्या कमिटीचे, आपल्या आजी माजी संघटनेचे पुन्हा एकदा सहर्ष हे करतो, अभिवादन व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर माझे सगळे नाते अध्यक्ष आज आमच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि एवढा आमचा सत्कार केला त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
आमच्या नोकरीविषयीचा प्रवास इथून मागे लगड मेजर साहेबांनी इथं सगळ्यांनी सांगितलेलाच आहे. तकरीबन प्रत्येकाच्या घराघरामध्ये फौज आहेच आणि त्याचे सगळे काही जीवन परिचय सगळ्यांना माहिती आहे. तर आज आम्ही 26 वर्ष नोकरी करून ज्यावेळेस मायदेशी परततोय तर एवढा आनंद होतोय की गावामध्ये आल्याच्या नंतर एक वेगळ्या प्रकारचा आम्ही जीवनात पदार्पण करतोय. आपलं गाव गेले 26 वर्ष एक पाहुण्यासारखं वाटत होतं, ते आता माझं आपलंच वाटायला लागलंय आणि एक असा ऊर भरून आल्यासारखं होत आहे की आम्ही परत आम्ही ते लहान खेळते बागडते जसे खेळतो 17-18 वर्षाच्या असताना आणि पुन्हा त्याच पद्धतीने परत येऊन आम्ही आमच्या गावामध्ये पाहतो. साहेबांनी सांगितलं, थोडासा बदल जरूर झालाय, पण तो बदल.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य विलासजी शितोळे, जयराम लगड, समाजसेवक संतोषजी मेत्रे व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. त्याचप्रमाणे दोन्ही जवानांचे नातेवाईकही उपस्थित होते. सर्वांची चहा व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.